महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी शहरातील संत ज्ञानेश्वर शाळेची घंटा वाजली. जिल्ह्यामध्ये माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेची आज 15 जूनपासून शैक्षणिक वर्षात सुरुवात झाली आहे. उन्हाळी सुट्टी संपून पुन्हा नव्याने शैक्षणिक वर्षात शाळेचा घंटा ऐकण्यास मिळत आहे. तसेच परभणी शहरातील संत ज्ञानेश्वर विद्यालय या ठिकाणी शाळेची घंटा वाजल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
मी संत ज्ञानेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री चव्हाण बोलतो. आज पहिला शाळेचा दिवस, शाळा सुरू झाली आणि जेव्हा बेल ऐकण्याची विद्यार्थ्यांची जी उत्सुकता होती ती प्रचंड दिसून आली. बेल ऐकण्यासाठी आज आनंद विद्यार्थ्यांमध्ये एवढा दौडून येत होता की विद्यार्थ्यांनी जे मुलांनी उन्हाळ्यामध्ये जे काही खेळ केले किंवा मनोरंजनाचे त्यांनी मनोरंजनामध्ये जे भाग घेतला, ते आतापर्यंतचा सुट्टीचा आनंद जो घेतला तो आनंद त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर विद्यार्थ्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं आणि त्यांची जी मनोगत होती ती सुट्टीचा जो आनंद होता तो त्यांनी व्यक्त केला. विद्यार्थ्यांचे शिक्षकांनी पण सुंदर असे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.